शांत. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या, मुद्दई लाख बुरा. फार लोकांनी, नेत्यांनी एक वेगळे प्रयोग करून पाहिले, पण तुमच्या जीवावर कोणापुढेही नमलो नाही, हे लक्षात घ्या. मला जाणीव होती की गावातला जो सहकारी माझा आहे तो छोटा असेल पण तो मजबूत आहे, बोर्डीकरवर प्रेम करणारा आहे. त्या त्या सगळ्या कार्यकर्त्याचा आणि सहकार्याचं हा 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 जो तोल आहे हा त्या ताकदीमुळं आजचा निर्णय हा तुम्हाला आम्हाला पाहायला मिळाला. आणि तो विश्वास तो विश्वास मला पहिल्यापासून, मी राजकारण केले आजपर्यंत, त्या गावातल्या सहकार्याला, त्या गावातल्या छोट्या माणसाला कधी समोर यायची आशा झाली नाही. क्या बोला, उसको कभी लोगों के सामने आने की जरूरत नहीं गिरी, लेकिन वो अपना अपना किल्ला बाजी प्रभू सरकार लढविला आणि आजचा निर्णय तुम्हाला आम्हाला पाहिजे. आता कोणत्या शब्दामध्ये जिंतूर तालुक्याच्या मतदारांचे मी आभार मानावे. नव्वद पासून आजपर्यंत सतत प्रेम करणारा हा तालुका बोर्डीकर परिवारावर चुकलं असेल एखाद्या वेळेस आमचं, पण वेळेवर माफ करण्याचं दानत याच आमच्या मतदार बंधूमध्ये आहे. हे आम्हाला आजच्या वेळेस बरंच काही बोलण्याजोगं आहे, बरंच काही बोलण्याजोगं आहे, पण आता राजकारणाची स्ट्रॅटेजी बदलण्याची वेळ आलेली आहे, एवढं सांगतोय मी. आणि या स्ट्रॅटेजीमध्ये पहिला बोर्डीकर तुम्हाला दिसेल. फार मोठं अंतकरण केलं आम्ही, नाही त्या लोकांकडे दुर्लक्ष केलं. सूत्र यापुढं बोर्डीकर स्वीकारील हे तुम्हाला सांगतो.
लय मोठा राजू, लय मोठं लोकांनी केलं, फार मोठं वैभव दिलं. इतिहासामध्ये पंचवीस वर्ष मी आमदार, पहिली वेळ आणि दुसऱ्यांदा सुद्धा दिदीला निवडून दिले. यापेक्षा यापेक्षा दुसरं काय लागतंय मला? मी सांगितलं त्या दिवशी किंवा मला बहात्तर वर्ष होतात, बहात्तर वर्ष. आता काही अपेक्षा राहिली नाही मला, पण नाव नाव आणि तुमच्या सेवेसाठी म्हणून सांगितलं. तुमच्या सेवेसाठी मुलगा नाही तरी मुलीला पुढे केलं हे जनता. आणि मला मला जाणीव आहे की माझ्या कामापेक्षाही आपली दीदी बहादर मिळाली, बहादर. आणि सुरेश भाऊ काय सांगतायत, तेच साक्षीदार आहेत, तेच निरोप घेऊन आले. पण परिस्थिती मागच्या वेळेसची हट्ट करण्याची नव्हती. काय हट्ट करण्याची नव्हती. आता मात्र सुरेश आपल्याला हट्ट केल्याशिवाय थांबायचं नाही. आणि जे काही अपेक्षा तुझी आहे, ए जी काय अपेक्षा आहे ती तेवढीच अपेक्षा, तेवढीच अपेक्षा माझी राहिली. मी काही काही वेळेस बोलून सुद्धा दाखवलं. अरे सगळं दिलं, पंचवीस वर्ष आमदार राहिलो, एक एक वर्ष एक एक टर्म निवडून आलेले लोक मंत्री झाले. आणि आता मला ती इच्छा प्रगट झाली आणि ती इच्छा तुमची आमदार, तुमची बहीण, तुमची मुलगी त्या रूपाने पूर्ण होईल हा विश्वास मला आहे, हा विश्वास मला आहे. काय नाही करायचं दीदीनं, प्रत्येक गोष्टी केल्या, लेकिन हाजी साहब सय्यद भैया, सय्यदजी, सय्यद म्हणजे आमचा पुराणा लक्ष्मीकांतराव चाठणकडे ते असायचे आणि आमचे वडिलाचे दोघांचे दोस्ताला. अभी थोड़ा समझाओ लोगों को, अब बहुत हुआ, अब बहुत हुआ. कितने दिन करता हूं मैं कि अभी तुम्हारा हमारा मिलाप जल्द से जल्द होना जरूरी है. अब तुम लोग देखे, कैसी भी सिचुएशन आने दो, कैसा ही माहौल बनने दो, बोर्डीकर कहां से भी कूदी मारेगा तो चार पांच ही खड़ा रहेगा. आज पूरा महाराष्ट्र महाराष्ट्र में अलग अलग तरीके से फतवे निकले, लेकिन गवर्नमेंट भारतीय जनता पक्ष का ही बनना अरे श्री राम, वो राम का आशीर्वाद है. एक चांगली चांगली बैठक घेऊ शिवाजीराव. चांगल्या वेळेस मी बोलतोय, कारण मागच्या वेळेस आमच्या ताई पडल्या होत्या, लक्षात घ्या, पंकजा ताई, म्हणून आम्ही निवडणूक काढली नाही. हा संबंध आहे, ते संबंध जपावं लागतंय अशोक. काय हे संबंध जपावं लागते, भावनेत जाऊन चालत नाही. अरे मराठ्याचे मत जर पाहिले, सेलू आल्यामुळे मराठा वाढला, नाही तर वीस पंचवीस हजाराच्या मराठा मतदारावर या तालुक्यातल्या जनतेने पंचवीस वर्ष आमदार केले. त्याच त्याच किती ऋण असेल आमच्यावर. आणि हे लोक सांगतात की जानकर साहेबाच्या वेळेस विरोध केलाय. बोर्डीकर एक बापाची अवलाद आहे, दोन बापाची अवलाद नाही. एकदा ठरवलं त्याच्यात बदल कधीच करत नाही, मग फायदा हो का तोटा हो हे कधी मागं पुढे पाहिलं नाही. आणि म्हणून असे बोलणारे लोक, अरे त्या जानकरला तर तोडून खाल्लं यांनी समोरच्यानी. आणि या मारुतीच्या समोरून सांग म्हणा कोण कोणी किती किती पैसे घेतले. बोर्डीकरनं तर बोर्डीकरनं झळ लावली, झळ बोर्डीकरनं झळ लावली. या तालुक्यामध्ये पैशासाठी कधी लाचार कोणालाही होऊ दिलं नाही. जो आला त्याला मदत केली. आणि मग मी मागायचा प्रश्न येतो कुठं? आणि म्हणून या लोकांनी जी अफवा केली त्या अफवा अफवेला सुद्धा माझ्या ओबीसी बांधवांनी चपराक हाजरी आहेत. आणि मान मान सन्मान जो असतो, मला तुम्हाला तुम्हाला बोलण्याच्या संदर्भामध्ये मला फार, पण माझं असं म्हणणं आहे की गेल्या वेळेस सुद्धा, आणि आणि आणखी सांगतो आणखी सांगतो जो मान, जो अधिकार, काय म्हणतो, जो बरोबरीने, बरोबरी म्हणण्यापेक्षा बरोबरीचा पुढे नेऊन घातला असे सेलूकर सेलूकर आज घ्यायला आले मिरवणुकीसाठी डॉक्टर रोडगे साहेब. आणि मग आता इथली सभा करून तिथे आणि आपलं सगळं स्वप्न पुरं व्हायसाठी मुंबईत जाऊन तुला बसावं लागेल ना.
आणि म्हणून वेळ एवढाच घेतो. पुन्हा एकदा बोर्डीकर कुटुंबाच्या परिवाराने आपल्या सेवेमध्ये कुठे कमी पडू दिली नाही. आणि मारुतीचा मारुती गाया इथं बाजूला आहे, त्यांच्या समोर शपथ घेऊन सांगतो, या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला केव्हाही बोर्डीकर अर्ध्या रात्री त्यासाठी उभा आहे. ज्या ज्या अडचणी तुम्ही येताल त्या अडचणी पूर्ण करण्याचं सामर्थ्य तुमच्याचमुळे मिळाले, ते त्याचा निश्चित आजपर्यंत जसा तुम्हाला पाझर दिलाय त्या पाझरात कधीही कमी पडू देणार नाही. एवढी विनंती आहे की आता पुढे हे बस झालं, आता बस झालं इकडे तिकडे करणं. काय बोला साहेब, बरोबर आहे का? आता थोडा विचार करा आणि आता जवळ यायचं पहा, निवडणुकीच्या तोंडावर जवळ येऊन चालत नाही. आणि यायचं असेल, राहायचं असेल, पुन्हा एक शब्द बोलायचा राहिलाय. अरे कुठे गेला तुम्ही, कुठे तुम्ही गेलात, नाराजी नाही. मी तर सांगितलं होतं, काय सांगितलं होतं तुम्हाला, जसं रिटायर झाल्यावर सेंड ऑफ देतात तसं पुरणाची पोळी ज्याला काही चालत असेल त्याची दावत दिली आणि तुम्हाला हार घालून काढून देतो मला, पण जा बापा लवकर. हे बोललो, हे बोललो मी बैठकीमध्ये बोललो की माझ्या लक्षात घ्या, इथंच उठ मारू लागले. अरे तुमची किती झेप आहे, सरड्याची झाव कुप्पाटी आणि ती तुमच्यासाठी वाटेल ते करण्याचा शब्द या सभेमध्ये, या आभार सभेमध्ये देतो. आणि मी इथं थांबतो. तू आपल्या आमदार साहेबांनी दोन शब्द बोलवावे आणि सेलूकडे प्रयाण करावा.
आता आपल्या लोकप्रिय आमदार बोलणार आहे.
आमदार झाली तरी आपल्यासाठी आपले आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेबच आहेत आणि ते कायम राहणार आहेत. आणि आज माझ्या ह्या यशाचं सगळं क्रेडिट हे माझ्या मतदार बंधू भगिनी, लाडक्या बहिणी, खास करून सेलूकर, माझे बाबा रामप्रसाद बोर्डीकर साहेब, माझे काका गंगाधरराव बोर्डीकर साहेब, सुरेश भाऊ ज्यांनी हे जे काही मनामध्ये विष पेलवायचं काम काही लोकांनी केलं होतं ते पुसून काढण्यासाठी मेहनत केली. सगळे माझे बाबांचे पाठीराखे जे पहिल्या निवडणुकीपासून आज तागायत बाबांसोबत आहे, त्या सगळ्यांचा आशीर्वाद, त्या सगळ्यांनी मनापासून जे मेहनत केली, मी तुम्हा सगळ्यांचे आभार मानते. आणि मला नेहमी बाबा एकच सांगतात की माझी लोक तुझ्याकडून काही अपेक्षा करणार नाही, फक्त योग्य मान सन्मान त्यांचा नेहमी तू कर. आणि मी प्रयत्न करीन की तुम्ही मला दुसऱ्यांदा आमदार बनवून जे प्रेम, जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे तो कधीच कमी होऊ देणार नाही. काय म्हणत होते हे लोक की माझ्या बाबाचं वय झालं, मी महिला आहे. त्यांना सांगू इच्छिते की मी रामप्रसाद बोर्डीकर साहेबांची लेक आहे. त्यांचा आशीर्वाद, गंगाधरराव बोर्डीकर साहेबांचा आशीर्वाद आणि या जमलेल्या सगळ्या माझ्या प्रामाणिक सच्चा भावांचा विश्वास माझ्यासोबत आहे. कशालाही डगमगणार नाही. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुमचे कारनामे आता बंद करा, नाहीतर ही पण बोर्डीकरची लेक आहे, तशाच तसं उत्तर द्यायला कुठे कमी पडणार नाही. आज भुऱ्या बिऱ्यासारखे चिचोरे चाळे त्यांना शोभतात, आपल्याला शोभत नाही. ताठ मनाने नेहमी बोर्डीकर वागले आणि त्याच पद्धतीने दाखवलेल्या विश्वासाची जाणीव डोक्यामध्ये ठेवली. आणि माझ्याच्यानी कुठं कमी पडू नये, माझ्याच्यानी काही चूक होऊ नये, हेच नेहमी मी माझ्या मनामध्ये ठेवलं आणि तसाच प्रयत्न केला. बाबांनी पण बोलले, मी पण मुस्लिम भावा बहिणीला विचारते, मी कुठं कमी पडले, कधी द्वेष केला? पण एका बहिणीने एवढं मनापासून तुमच्यासाठी सगळं करण्याचा प्रयत्न केला, कुठला काही भेदभाव केला नाही, तरी देखील आजचा जो निकाल तो मला दुःख देणार आहे. आज सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचा मी मनापासून आभार मानते की त्यांनी जीवाचं रान केलं आणि ह्या विरोधकांच्या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याच्या कारस्थानाला खोडून काढलं. आणि खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रभरा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं भाजपाचं भगवत सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आलेलं आहे. कारण नेहमी सत्याचा विजय होत असतो. आणि आपल्या सगळ्यांना आजच्या ह्या विजयी रॅलीमध्ये शब्द देते की तुम्हाला कधीही कमी लेख लेखणार नाही, तुम्हाला कधी असं वाटू देणार नाही की आपण दीदीला आमदार केली आणि चूक केली. प्रत्येक वेळी तुमच्या अपेक्षेच्या जास्त काम करून तुम्हा सगळ्यांचं समाधान करण्याचा मी प्रयत्न करेल, हा शब्द तुम्हाला इथं देते. आणि जो मान सन्मान आपण बोर्डीकर परिवाराला देत आला आहात त्याची जाणीव मनामध्ये ठेवत प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक पाठीराख्याला कुटुंबातल्या व्यक्तीप्रमाणे मान सन्मान देण्यामध्ये कुठंच कमी पडणार नाही, हा शब्द आज तुम्हा सगळ्यांना देते. धन्यवाद.
जय श्रीराम. माझ्या तोंडातून तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट ऐकायची आहे. माझ्या तोंडातून तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट ऐकायची आहे. कोणाला तरी संन्यास नाही. अरे तू नाही घेतला संन्यास, पण तुला घ्यायला भाग पाडवलं पाडवलं की नाही? आणि हाच विश्वास आणि आम्ही दोघी म्हणजे दीदीच्या पाठी आणि आम्ही दीदीच्या सामन्यावरून दीदी सोबत आहोत तुमच्या सगळ्या जनतेसाठी. तुमच्यासाठी जर बोर्डीकर परिवार कुठं कमी पडला, पडणारच नाही. या पाच वर्षात एक नाही.